आज सासऱ्यांच्या बर्थडेसाठी आमच्या आहो मटण करताना तुम्हाला इथे दिसत आहे. आज आहे संडे. संडे स्पेशल माझ्याकडे आज काय आहे म्हणजे स्मिताच्या आगरी किचनमध्ये काय आहे, तर आज आहे इथे चिमणी आणलेली आहे. उदवणीची चिमणी जी येतात पाऊस पडल्यानंतर ती आणलेली आहे. आणि त्याचबरोबर इथे पेर बाजूला काढून चिमणी फ्रायला ठेवलेली आहे. पेर पण फ्राय करणार आहे आज. आणि परत चिमण्यांचं इथे कालवण करणार आहे आगरी पद्धतीचंच. त्यानंतर एकदम छोटी छोटी कोलंबी मिळालेली आहे, तर मा अशाच पद्धतीची घरामध्ये जास्त करून आवडते म्हणजे तर ते सुद्धा इथे करणार, म्हणजे झिंगा झिंगा फ्राय वगैरे करू शकतो तशा पद्धतीचं आता इथे करणार आहे. आणि इकडे दुसरं कोलंबीचंच बारीक कोलंबीचंच रस्सा बनवणार आहे, जो आंबा टाकून मस्त असा रस्सा बनवून घेणार आहे. तर आज आहे स्पेशल हे अशा पद्धतीची मच्छी. सकाळचे वाजलेले आहे साडेआठ. त्यानंतर इथे भाकरीचं उकड काढून घेतलेली आहे, भाकरी आता केली जाणार आहे. त्यानंतर दिवसभराचं काय असेल तुम्हाला रुटीन ते तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवलं जाणार आहे, तर नक्की ब्लॉग शेवटपर्यंत पहा. तर आता इथे मी मस्तपैकी अशी चिमणी फ्राय केलेली आहे. तर जी गाबोली असते, पेर असते, ती फ्राय करून घेतलेली आहे. भाकरी झालेली आहे जवळपास, भाकऱ्या मस्तपैकी झालेल्या आहेत बघा इथे. आणि इथे मी कोलंबीचा रस्सा तयार झालेला आहे. त्यानंतर इथे बघा मस्त असा चिमण्यांचा रस्सा बनवलेला आहे. तर अशा पद्धतीने जेवण तयार होत आलेलं आहे. आणि काव्य आणि ओवी उठलेला आहे. ओवी मस्त अशी सायकल चालवते. दाखव काव्य, ओवी सायकल कशी चालवते. हां हां अशी मस्त अशी सायकल चालवते. आणि बाहेर पाऊस पडत आहे. पावसाळा खरंच सुरू झाला की काय? दिसतोय का पाऊस पडताना तुम्हाला? हे बघा पावसाचे थेंब पडत आहेत. वातावरण एकदम गार झालेलं आहे. पण रात्रीपासून आमच्याकडे लाईटच नसल्यामुळे गरमी तर होत होती थोडी, पण थोडे आता पाऊस पडल्यामुळे गार. एक आम्ही खिडकी लाव आतमध्ये पाणी येते बघ. तर आता पटापटा काम आटपून बरेच आज कार्यक्रम आहेत, बाहेर जाण्याचं पण प्लॅनिंग आज पण आहे. आज संडे असल्यामुळे आज एक डोहाळे जेवण आहे आमच्या बिल्डिंगमध्ये, जुन्या बिल्डिंगमध्ये, ज्या बिल्डिंगमध्ये मी राहायचे त्या तिथलं डोहाळे जेवण आहे, तिथे जायचं आहे. आज आमच्या सासू सासऱ्यां नाही सॉरी सासऱ्यांचा वाढदिवस आहे, तिथे सुद्धा गावाला जायचं आहे. नेहमीच म्हणते ब्लॉगमध्ये की आमच्याकडे नाश्त्याला भाकरीच असते, तर आता काव्य भाकरी घ्यायला आलेला आहे. आणि मच्छी असली का काव्य पटकन येतो, भाजी असल्यावर बऱ्याच वेळा नाही येत खायला.
ही बघा भाकरी झालेली आहे आणि काव्याच्या ताटामध्ये जात आहे भाकरी. आणि काय काव्य घेत आहे? काव्याला जास्त गाव.
कोलंबीचा रस्सा आणि पेज.
आणि ओवी तुला काय पाहिजे? ओवीला दीदीकडे जायचं, दीदी गेलेली आहे बैठकीला, दीदी घरात नाहीये. तू भाकरी खाऊन घे. माऊ पण नाही, दीदी माऊ सगळी गेलेली आहेत. तर आता मस्तपैकी असं का जेवण करून घेते आणि बरीच पुढचे कार्यक्रम आहेत ते सुद्धा जाण्याचं प्लॅनिंग आहे, तर तो सुद्धा ब्लॉग पाहत राहा, कारण की शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की आजच्या ब्लॉगमध्ये सगळं मिक्स तुम्हाला दाखवणार आहे, नुसतंच इतकंच नाही दाखव. माऊ फॅ हे बंद नाही केली विंडो, पाऊस जोरात आला. तर झड आली बघ, झड आली. काव्य खिडकी नाही बंद केलीस. हे बघा पाऊस.
बाहेर
अरे काव्य बंद कर. जोराचा पाऊस आलेला आहे बाहेर आणि झड सुद्धा आलेली आहे. काव्य बघा इथे पाऊस केवढा पडतोय. काय आलं? ये रे रे पावसा बोल. ओवी आमची गाणी छान तयार करते सगळेच माझ्यासारखे.
आम्ही आता जेवतोय.
म्हणजे भाकरी खाता का नाश्ता करता का काय दुपारचा नाश्ता?
नाश्ता.
इथे बघा सगळेजण अशा प्रकारे आमच्याकडे सकाळचा नाश्ता घेऊन स्वतःचा स्वतः जेवायला बसतात. घरात हवा तेवढा पसारा पडलेला आहे. तर चला आता ही खाऊन घेत आहेत भाकरी वगैरे. इकडे बसा, ओला तिकडे झड येते. इथे बस माऊ, इथे बस. ओवीला इथे दिलेली आहे गाबोली, कोलंबीचा रस्सा.
फॅन लावतो आम्ही आता.
काय फॅन हा लावते, लाईट नाही रे. ए चल घे माऊ, लावते मी. आता दुपार झालेली आहे, दुपारचे वाजलेले आहेत अडीच आणि मी आता निघालेली आहे साडी वगैरे नेसून. तुम्हाला साडी नेसून कुठे निघाली तर साडी नेसून निघालेली आहे एका ओटी भरण्यासाठी, जिथे मी पहिले जुन्या फ्लॅटमध्ये राहायचे. म्हणजे ज्या निघालेली आहे बिल्डिंगच्या खालीच आलेली आहे. ही आहे आमची बिल्डिंग आणि जायचं आहे ह्या बिल्डिंगमध्ये. तर पाऊस खूप उठलेला आहे, म्हणजे भरलेला आहे, एकदम काळोख केलेला आहे पावसाने. जवळ आता सध्या पाऊस पडत नाही आहे, अर्धा तास झालं थांबलेला आहे ना, तर खूप पाऊस लागलेला आहे आज. चला जेवणाला पोहोचलेले आहे, जेवण झालेलं आहे. अजून चार वाजता त्यांचं डोहाळ जेवण सुरू होणार आहे कार्यक्रम. इथे मी ओटी भरलेली आहे जिचं डोहाळ जेवण होतं त्या सु म्हणजे नायकाकूंच्या सुनेला, आणि मग परत घरी आले.
हा कावे दादा बटला पाण्यावर होतो.
बर्थडे कसा आहे?
अन्नाचा बर्थडे मज्जा आहे. आणखी खुर्ची शौर्य बघा. हे बघ, आणि खुर्ची अन्नाचा फोटो करा. हे हे आईचा फोटो करा. हे पाच जरा मम्मी बघते.
आगरी पद्धतीचा आगरी माणसाने केलेला मटण. बायकांना एवढा खास जमत नाही, पुरुषांना छान जमतो. आज सासऱ्यांच्या बर्थडेसाठी आमच्या आहो मटण करताना तुम्हाला इथे दिसत आहे. मटणाचा बेत आहे, संडे असल्यामुळे मटण आहे. ए, बार बार ये दिल गाए तुझे. ओ थांबा तिथं, थांबा तिथं, थांबा. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि असेच पुढचे येणारे व्हिडिओ सगळे पाहत राहा. धन्यवाद.